मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सांगोल्यात बेचाळीस हजार महिलांची नोंदणी, आमदार शहाजीबापू पाटील. अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून अर्जाचे संकलन, योजना प्रभावीपणे राबविण्याच्या सूचना. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला तालुका प्रतिनिधी. राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा सांगोला तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा, याकरिता प्रशासनाने राबविलेल्या विविध उपाययोजनांमुळे सांगोला तालुक्यात आजपर्यंत बेचाळीस हजारांहून अधिक महिलांची नोंदणी झाली आहे. तालुक्यात या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी असल्याची अधिकाधिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, अशा सूचना शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी बैठकीत दिल्या. सांगोल्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी तसेच या योजनेचा आढावा घेण्यासाठी तहसील कार्यालयात आमदार शहाजीबापू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शहाजीबापू पाटील यांनी अर्ज अपलोड करणे, कागदपत्रांची छाननी तसेच लाभार्थीची यादी प्रसिद्ध करण्याबाबत सखोल मार्गदर्शन केले. सांगोला तालुक्यात आजपर्यंत ऑनलाईन व ऑफलाईन असे बेचाळीस हजारांहून अधिक महिलांची नोंदणी झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या व्यापक प्रचार प्रसिद्धीमुळे तसेच प्रशिक्षण देण्यात.